सर्वांना माझा नमस्कार. मी Punam Navghare माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही? मजेमध्येच असाल.
तर आज माझ्या पिल्ल्याचे बघा कौतुक करावे तितकं कमी आहे. त्याला एखादं काम सांगितलं तर नाटकी करायला लागतो. आज त्याचा मूड होता वाटते, त्याला <laughs> म्हणलं ना मी, लगेच तो कचरा भरून टाकायला लागला. सुपडी आणली, हातामध्ये नाही उचला वाटत, तेवढं म्हणजे हे वागतंय ना, त्याला हातामध्ये नाही उचला वाटत, तर लगेच सुपडी घेऊन आला आणि त्याच्यामध्ये कचरा भरून टाकून दिला. असे काही काही मुलांचं बघायला पण छान वाटतं आपलं. त्याच्यानंतर दिदी पण ट्युशनहून आलेली होती, तिला पण चहा दिला. चहा पिऊन ये मग तिला लगेच वाटाण्याच्या शेंगा मी काढलेल्या होत्या, त्याच्यामुळे तिला पण आवडतात वाटाण्याच्या शेंगा. बाकी एवढं काही खात नाही ती, तर वाटाण्याच्या शेंगा तिला आवडतात, त्याच्यामुळे तिने घेतलेल्या होत्या. मुलांचं कसं राहतं, आपल्या आपल्या मनावर राहतं, जे खायचं तेच खातात. आपण किती बी जबरदस्ती केली तर नाही खात. आणि त्याच्यामुळं मग आज रात्रीच्याला स्वयंपाकामध्ये काय बनवू काय बनवू, त्याच्यामुळं म्हणलं चला आज सोपी पद्धत आपण आपली खिचडीच बनवायला घेतलेली होती. त्याचं साहित्य मी बनवत होते. बटाटा हे दिदीला सांगलं बटाटा दे, लगेच दिला तिनं पण उठून देते लगेच. आपण जे पण सांगितलं ना ते कधीच असं नाही म्हणून म्हणत नाही, लगेच ऐकून घेते. इकडे कुलदीपचा पण अभ्यास चालू होता. मधामध्ये काय होतं काय माहिती, अभ्यास सोडून येत होता. काय सांगत होता की कानामध्ये, त्याला म्हणलं जाय अभ्यास कर, लगेच केला आणि अभ्यासाला लागला. कधी कधी करतो आणि कधी कधी नाटकी करतो, ऐकत नाही तो. मग तर चला लहान आहे त्याच्यामुळं काही नाही एवढं. त्याच्यानंतर मग मी पण खिचडीचं सर्व साहित्य हे केलं आणि खिचडी लगेच टाकून घेतली. कुकरमध्ये कशी दोन तीन शिट्ट्यामध्ये खिचडी होऊन जाते, त्याच्यामुळं कुकरमध्येच टाकलेली होती. अशी छान अशी खिचडी करून घेतली. तर मग चला भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.